नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज प्रथम आपण चांगल्या बातम्यांपासून सुरुवात करू आणि नंतर मग पुढे बाकीच्या गोष्टी सांगेन. आज संदूर मँगॅनीजनी एका शेअरला पाच शेअर असा बोनस दिला. वेदांतानी अकरा रुपये डिव्हिडंड दिला, सत्तावीस डिसेंबर त्याची रेकॉर्ड डेट आहे. आणि तिसरं, नेस्ले स्प्लिट करणारे एका शेअरचं दहा शेअरमध्ये आणि त्याची रेकॉर्ड डेट पाच जानेवारी अशी आहे. आज रुपया वधारला, ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव एवढा झाला. त्यामुळे भांडवली शेअर्स म्हणजे कॅपिटल गुड्सवाले शेअर्स आज तेजीत असलेले दिसले, कारण रुपया वधारला की आयात करायला कमी पैसे द्यावे लागतात. आज दुसरी एक गोष्ट दिसली ती म्हणजे क्रूड वाढलं. तर क्रूड वाढण्याचं कारण वेगळंच होतं. येमेनमधली जी अतिरेकी संघटना हौथीज ही आहे, या हौथीज लोकांनी रेड सीमध्ये जी काही कमर्शियल वेसल्स किंवा कमर्शियल शिप्स ज्या येत होत्या त्यांच्यावर हल्ले चढवायला सुरुवात केला. हे हल्ले चढवल्यामुळे जे शिपवाले लोक होते त्यांनी सांगितलं की आम्ही आता सुवेझ कालव्याचा वापर करणार नाही. आता सुवेझ कालव्यातून ती जहाजं येणार नाहीत, म्हणजे लांबच्या मार्गाने जहाजं येणार. त्यातूनच रशियाने निर्यात क्रूडची कमी करायचं ठरवलंय, म्हणजे त्याच्यावरती सुद्धा तेल ओतल्यासारखं झालं. त्यामुळे क्रूडचा भाव वाढला. सकाळी अचानक क्रूडचा भाव सत्याहत्तर झाला होता. त्याचबरोबर करोनाचा एक व्हेरियंट आलाय. हे हा व्हेरियंट पी स्पीडी आहे आणि केरळमधून जी एक महिला आली होती तिच्या मार्फत हा व्हेरियंट आलाय असं समजतंय. आता जरी तुम्ही लस घेतली असली, काही असलं तरीही करोना येऊन दाखल होतोय आणि त्याचा त्रासही होतोय.
सिमेन्स ही एनर्जी व्यवसाय त्यांचा वेगळा करणार आहे आणि त्यासाठी वेगळी सबसिडियरी तयार करायला बोर्डाने मंजुरी दिली आहे. एन एस सीचा इशूचं काय झालं, इशूचं काय झालं सगळे विचारतात. तर एन एस सीचा जो I P O यायचा आहे त्याच्यासाठी टेक इन्फ्रा तुम्ही मजबूत करा असं सांगितलं. I P O फायलिंगसाठी सेबीनी त्यांना काही अटी घातल्या आणि लीगल मॅटर तुमची क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही I P O आणू नका आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्स मजबूत करा असं नॅशनल स्टॉक एक्सचेंजला सांगण्यात आलं आहे. ज्या डायव्हेस्टमेंटच्या संदर्भात बोलणी चालली होती त्याच्यामध्ये B E M L, shipping corporation आणि I D B I यांची डायव्हेस्टमेंट होईल आणि बाकीच्या वीस बावीस कंपन्या बंद कराव्यात असा एकंदरीत दृष्टिकोन दिसतो आहे. या आठवड्यात तीन I P O येत आहेत आणि गेल्या आठवड्यात जे तीन I P O आले होते त्याचं लिस्टिंग होईल, कारण टी प्लस थ्री आता प्रत्येक I P O लिस्टिंगला येईल. सूरज इस्टेट हा I P O आलाय, हा अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत म्हणजे आजपासून सुरू झाला. त्याचा प्राइस बँड तीनशे चाळीस ते तीनशे साठ, लॉट साईज एक्केचाळीस शेअर्स, फेस व्हॅल्यू पाच रुपये. नंतर मोतीसन्स हा I P O आलाय, हा I P ओसुद्धा अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत, याचा प्राइस बँड बावन्न रुपये ते पंचावन्न रु बावन्न रुपये ते पंचावन्न रुपये, लॉट साईज दोनशे पन्नास शेअर्स आणि फेस व्हॅल्यू दहा रुपये आहे. देवयानी इंटरनॅशनल हिची जी सबसिडियरी आहे ती रेस्टॉरंट डेव्हलपमेंटमध्ये कंट्रोलिंग स्टेक घेणार आहे. या रेस्टॉरंट डेव्हलपमेंटची दोनशे चौऱ्याहत्तर के एफ सीची जी आउटलेट्स आहेत ती या आउटलेट्सचं व्यवस्थापन ही सबसिडियरी करते.
निफ्टीमध्ये डेली चार्टवर बेरिश हरामी पॅटर्न तयार झाला होता. बेरिश हरामी पॅटर्नची माहिती माझ्या पुस्तकात मी दिली आहे. हा पॅटर्न दिसल्यानंतर काही प्रमाणात मंदी येते. जेफरीजनी भारताच्या जी डी पीचा अनुमान सात टक्के एवढं केलं आहे दोन हजार चोवीससाठी. लँडमार्क कार्सनी मर्सिडीज बेन्झ बरोबर, एम जी मोटर बरोबर करार केला. झी एंटरटेनमेंटनी सोनीबरोबरची जी मर्जरची तारीख होती ती पुढे ढकलण्यासाठी विनंती केली आहे. मुथूट मायक्रोफायनान्सचा पण I P O येतोय. हा I P O आजपासून वीस तारखेपर्यंत, म्हणजे अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत याचा प्राइस बँड दोनशे सत्याहत्तर ते दोनशे एक्क्याण्णव, दहा रुपये फेस व्हॅल्यू आहे. आणि ह्यांचं एक महिला मित्र म्हणून एक ॲप आहे. टेक्नॉलॉजी ड्रिव्हन हे लोक लोन देतात किंवा फायनान्स देतात. अठरा राज्यामध्ये या कंपनीचे व्यवहार आहेत. शुगरच्या बाबतीत तुम्ही उसाच्या रसापासून इथेनॉल काढता कामा नये असं सरकारने सांगितलं होतं. मक्का कमी दरात पुरवला जाईल इथेनॉलसाठी. तर या साखरेच्या कंपन्यावाले जे लोक आहेत त्यांची आणि सरकारची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सरकारने सतरा लाख टन एवढी मर्यादा ऊसाच्या रसापासून इथेनॉल बनवण्यासाठी घातली. त्यामुळे आज साखरेचे शेअर, बहुतेक साखरेचे शेअर आज वर होते. व्होडाफोन आयडियाचा शेअरसुद्धा आज वर होता, म्हणजेच तेजीत होता. तर टी डी सॅट यांनी सातशे पंचावन्न कोटी रक्कम, सातशे पंचावन्न कोटी रुपये एवढी रक्कम सरकारने व्होडाफोन आयडियाला परत करावी असा निकाल दिला. आणि ही रक्कम पंधरा दिवसात परत केली पाहिजे, नाही तर जी बाकी लायसन्स फीची रक्कम आहे त्याच्यातून ही रक्कम ॲडजस्ट करावी असं सांगितलं गेलं.
आपण रोज एक शब्द पाहतो, तर आज आपण carry trade म्हणजे काय याचा अर्थ समजावून घेऊया. कारण जपानची मॉनेटरी पॉलिसी कमिटी मीटिंग आजपासून सुरू झाली, तर ते काय निर्णय घेतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर येन carry trade सुरू होईल का अशी एक वार्ता आहे. तर मी तुम्हाला सोपं सांगते की जो देश ज्या देशामध्ये इंटरेस्ट रेट कमी असतो तर त्या देशामधून कर्ज घेतलं जातं आणि ज्या देशामध्ये म्हणजे तिथून पैसा उचलायचा आणि ज्या देशामध्ये इंटरेस्ट रेट जास्त आहे तिथे तो पैसा द्यायचा, अशापैकी हा म्हणजे मध्ये जो व्याजाचा दर मिळेल तो व्याजाचा दर हा फायदा. असं एका करन्सीतून दुसऱ्या करन्सीत, दुसऱ्या करन्सीतून तिसऱ्या करन्सीत असा पैसा कॅरी केला जातो, म्हणून याला carry trade असं म्हणतात. जर समजा एखाद्या देशाची करन्सी मजबूत झाली किंवा एकदम एखाद्या देशाने काही वेगळा निर्णय घेतला तर मग लॉस येण्याची शक्यता असते. अगदी सोपं लक्षात घ्यायचं तर आपण काय करतो, एक बँक समजा दहा टक्क्यांनी कर्ज देते हां आणि दुसरी बँक सात टक्क्यांनी कर्ज देते, तर आपण काय करतो, सात टक्क्यांनी जी क बँक कर्ज देते तिच्याकडून कर्ज घेतो आणि दहा टक्के अकरा टक्के जिचा व्याजाचा दर आहे तिचं कर्ज फेडून टाकतो. असं आपण रोजच्या व्यवहारात सुद्धा किंवा नेहमीसुद्धा या बँकेकडून त्या बँकेकडे कॅरी करतो. म्हणजे जिथे इंटरेस्ट रेट कमी आहे तिचं कर्ज घेतो आणि जिथे इंटरेस्ट रेट जास्त आहे तिचं कर्ज फेडतो. म्हणजे मध्ये जो दहा टक्के आणि सात टक्के याच्यामध्ये जो तीन टक्क्याचा फायदा आहे तो फायदा मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण इथे करन्सीचा प्रश्न येत नाही, त्या कॅरी ट्रेडमध्ये करन्सीचा प्रश्न येतो, कारण एका देशातून आपण पैसा घेतो आणि तो दुसऱ्या देशात घालत असतो. त्यामुळे करन्सीचा जर रेट बदलला तर फायदा किंवा तोटा मोठ्या प्रमाणात होत असतो. असाच एखाद्या शब्दाचा अर्थ आपण उद्याच्या भागात बघूया. नमस्ते.